सुनबाई, अगं सकाळचे नऊ वाजले. हा, मग काय झालं? एवढा उशिरापर्यंत झोपणं चांगलं नसतं. म्हणजे अजून किती लवकर उठायचं? अगं कमीत कमी सकाळी सहा वाजता तरी उठत जा. सकाळी सहा वाजता? मला नाही जमणार बाबा ते. मला ना नऊ वाजताच उठायची सवय आहे पहिल्यापासून. तसं पण एवढ्या लवकर उठून काय करायचंय? अगं ते काय, सकाळी लवकर जर उठलं ना तर घरातली सगळी कामं पटापट आवरतात. असं उशिरापर्यंत झोपणं चांगलं नाही. हे बघा सासूबाई, मला सकाळी सकाळी लेक्चर देऊ नका. माझं डोकं सटकतं. मला हे असं कोणी बोललेलं मला आवडत नाही. आणि राहिला प्रश्न उठायचा, तर मी बरोबर नऊ वाजताच उठते. मला सवय आहे पहिल्यापासून नऊ वाजता उठायची. मी माझ्या माहेरात सुद्धा एवढ्या लवकर कधी उठले नाही. इथं कशाला उठू? अगं पण ते तुझं माहेर होतं, हे तुझं सासर आहे. हा हा, मग तुम्ही सासरवाले आहेत ना, मग तुम्ही तुमच्या पद्धतीने राहा ना. मी किती वाजता उठू, किती वाजता झोपू, तुम्हाला काय करायचं तिच्यावरून? तुम्ही तुमच्या लाईफचं बघा, माझ्या लाईफमध्ये उगाच इंटरफेअर करू नका, कारण मला ते अजिबात आवडत नाही. सकाळी सकाळी मूडची वाट लावली सगळ्या. जशी करणी तशी भरणी. जे कर्म केलेले आहेत ते इथंच फिरून जायचंय सगळं. अगं सुनबाई, अगं तुझं लग्न आत्ता तर झालंय ना? हा मग मग हे काय? हे काय म्हणजे काय झालं? अगं मला म्हणायचं होतं की तू साडी नाही घातली तरी चालल, ड्रेस घाल, पण कमीत कमी डोक्यावरती ओढणी तर ठेवत जा. कसं आहे, लोक येतात जातात बघतात, मग ते नावं ठेवत असतात ना, त्यामुळं कमीत कमी डोक्यावर ओढणी तरी ठेवत जा. त्या लोकांचा विचार करत बसल्यावर जमल का? अरे आपली लाईफ असते, आपण आपल्या पद्धतीने जगायचं असतं, लोकांचा कशाला विचार करत बसायचं? अहो आणि ते पदर वगैरे घेणं डोक्यावर ही सगळी जुनी पद्धत झाली. आजकाल कोण डोक्यावर पदर घेतं? काय तरी सांगताय मला. तसं नाही ग, म्हणजे आता हे तुझं सासर आहे ना, तर इथं तू थोडस असं मर्यादितच राहिलं पाहिजे. माझी मर्यादा मला चांगलीच माहिती आहे.
आणि सासूबाई, तुम्ही जे हे प्रत्येक गोष्टीला हे रोकटोक करता ना, हे मला अजिबात आवडत नाही. मी किती वेळा तुम्हाला सांगितलंय, मला असं प्रत्येक गोष्टीमध्ये अडवत जाऊ नका. अहो माझी लाईफ आहे, मला माझ्या पद्धतीने जगू द्या. तुमची लाईफ आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने जगा. जेव्हा बघावं तेव्हा प्रत्येक गोष्टीमध्ये रोक टोक रोक टोक. माझं तर डोकं हँग झालंय तुमच्यामुळे. जशी करणी तशी भरणी. शेवटी आपल्या कर्माची फळं इथंच भोगायची असतात. हो भैया, दोन बर्गर आणि एक कोल्ड्रिंकची ऑर्डर होती, तेवढं जरा पटकन पाठवून द्या प्लीज. अगं पण सुनबाई, तू तर कालच बर्गर मागवलं होतंस ना ऑनलाईन, मग काय झालं? अगं असं रोज रोज ऑनलाईन बर्गर मागवणं आपल्याला परवडणार नाही ग. मी तुम्हाला बर्गरचे पैसे मागितले का? माझे पैसे आहेत, मी माझ्या पैशाने काही मागवू. तुमच्याकडून मी पैसे नाही मागितले ना. हे खाण्याच्या वस्तू असं रोज रोज बाहेरून खाल्लं ना हे चांगलं नसतं. काय माहिती किती दिवसाच्या शिळ्या वगैरे ठेवलेल्या असतात, त्याच्यामुळे तब्येत खराब होऊ शकते ना. माझ्या तब्येतीची काळजी करायची तुम्हाला काहीच गरज नाही, कारण मला हे सगळं खाण्याची सवय आहे पहिल्यापासूनच. आणि आता खाण्यापिण्याच्या बाबतीत पण असं तुम्ही मला अडवणार का? पण सुनबाई, मी तर तुझ्या चांगल्यासाठीच सांगते ना. अहो तेच तर मी तुम्हाला कधीपासून सांगते की तुम्हाला एवढी माझी काळजी करायची गरज नाही. मी काय तुम्हाला लहान बाळ वाटते का की तुम्ही मला हे खाऊ नको, ते खाऊ नको, हे चांगलं नसतं, ते चांगलं नसतं असं शिकवताय? मला हे असं शहाणपणा शिकवून मला अजिबात आवडत नाही. शेवटी जे कर्म केलेत त्याची फळं इथंच तर भोगावी लागणार आहेत. सासूबाई, तुम्ही तर घरातल्या सगळ्यात मोठ्या आहात ना, मग एक वेळेस तुम्हीच तिच्याशी बोलून बघा ना. आता तुम्हीच तुमच्या नातसुनेला समजावू शकता. मी काय समजावू बाई, शेवटी माझ्या हातात काय आहे? माझ्या हातात काहीच नाही. अगं सुनबाई, अगं तू तर अजून आंघोळ पण केली नाहीस आणि चहा पण बनवलास तू. हा मग? अहो मला झोपेतून उठल्या उठल्या चहा प्यायची सवय आहे आणि किचन मध्ये पण काय झाडलोट केली नाही. हा मग चहा पिऊन झाल्याच्या नंतर किचन साफ करेन मी. अगं पण असं आंघोळ न करता किचन मध्ये जायचं नसतं आणि हे असं खायचं प्यायचं काय बनवायचं नसतं. अगं आंघोळ करून किचन मध्ये जायचं आणि सगळं झाडलोट करून सगळं किचन स्वच्छ करून मग नंतर काय खाण्यापिण्याच्या गोष्टी बनवायच्या असतात तिथं. ओ सासूबाई, तुम्ही थोडं गप्प बसा. ते सकाळी सकाळी रामायण चालू करू नका. आणि तुम्हाला मी आता भरपूर वेळा सांगितलंय की मला अशी रोकटोक केलेली आवडत नाही प्रत्येक गोष्टीमध्ये, तरी पण तुम्ही ऐकत नाही ना. रोज उठ सूट उठ सूट प्रत्येक गोष्टीमध्ये हे करू नको चांगलं नसतं, ते करू नको चांगलं नसतं. अहो किती तुमचं ऐकून घ्यायचं. आणि तुम्ही वयाने जरी माझ्यापेक्षा मोठे असल्या ना तरी मला बुद्धी खूप आहे, तुमच्यापेक्षा जास्ती बुद्धी आहे मला. त्यामुळं मला असं शहाणपणा शिकवत जाऊ नका तुम्ही नेहमी. आणि मला कधी माझ्या आई वडिलांनी एवढा शहाणपणा शिकवला नाही, तेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीमध्ये मला लेक्चर देत राहता. मला हे सहन होत नाही. हे जर असंच होणार असेल ना तर मग मी हे घर सोडून निघून जाईन. तुम्हाला लास्ट वॉर्निंग आहे. जशी करणी तशी भरणी. केलेले कर्म व्यर्थ जात नसतात, त्याची फळं कधी ना कधी तर आपल्या पदरात पडतातच. सासूबाई, अहो एक तर ही तुमची नातसून एवढी नाटके करते, तिला समजावायचं सोडून तुम्ही हे काय सारखं सारखं म्हणत राहता, जशी करणी तशी भरणी, हे काय सारखं सारखं म्हणत राहता तुम्ही? अहो घरामध्ये सगळ्यात मोठे आहात तुम्ही, तुम्ही तिला समजावलं पाहिजे की आपल्या सासरमध्ये कसं राहायचं, कसं वागायचं. अगं मी काय समजावू सुनबाई तिला? अगं मी माझ्या सुनेला समजावू शकले नाही, तिथं मी माझ्या नात सुनेला काय समजावू शकते? आठव सुनबाई, अगं काल जे तू माझ्यासोबत केलं होतस आज तुझी सून तुझ्यासोबत करते आणि हे सगळं मी माझ्या डोळ्यानं बघते. अगं हा सगळा कर्माचा खेळ आहे सुनबाई. जे तू कर्म केलं होतस त्याचीच फळं तुझ्या पदरात पडलेत आज. आठव सुनबाई, सगळं आठव.
अगं सुनबाई, अगं शेजार पाजारच्या सगळ्या बायका तुला बघायला येणार आहे, तेव्हा जरा घरात मध्ये फिरताना ना असं डोक्यावर पदर ठेवत जा, नाहीतर सगळ्या बाया नावं ठेवतील का आपल्याला. हे बघा सासूबाई, ते डोक्यावर पदर वगैरे घेऊन ते फिरणार हे मला काही जमणार नाही. अगं पण तू नवीन नवरी आहेस म्हणून तुला सांगते ग, थोडे दिवस जरा डोक्यावर पदर घे, नंतर एकदा जुनं झालं ना मग नाही पदर घेतलास तर चालेल. ते मी डोक्यावर पदर वगैरे कधी घेणार नाही. आणि हा, ते मला जास्ती ज्ञान वगैरे सांगायची गरज नाही. अगं सुनबाई, हे काय, तू फक्त तुझे आणि तुझ्या नवऱ्याचेच कपडे धुतले, माझे कपडे धुतले नाहीत तू. हा मग मी का तुम्हाला मोलकरीण वाटले का या घरातली जे सगळ्यांचं काम करत फिरन? मी फक्त माझ्या नवऱ्याचं काम करते, माझं काम करते, एवढंच बस झालं. जास्ती माझ्याकडून अपेक्षा ठेवू नका. अगं पण तू तर माझी पण सून आहेस ना, तू माझ्यासोबत असं करणार का? अगं घरातल्या कामांची जबाबदारी असते तुझी, ते तू निभावली पाहिजे. माझ्या माहेरामध्ये माझ्या घरच्या लोकांनी मला कधी पाण्याचा तांब्या सुद्धा उचलू दिला नाही आणि मी इथे येऊन कशाला काम करू? आणि हा, तुम्ही जर मला जास्त हे असं ज्ञान वगैरे देण्याचा प्रयत्न केला किंवा मला जास्ती कामाला वगैरे लावण्याचा प्रयत्न केला ना, तर मी हे घर सोडून निघून जाईन माझ्या माहेरी. आठवलं का सुनबाई, तू जे जे काही केलं होतं ते सगळं आठवलं का? अगं ते म्हणतात ना, माणसाचं कर्म फिरून फिरून माणसाच्या वाट्याला येतं, तसंच झालंय तुझ्यासोबत. जे तू काल माझ्यासोबत केलंस तेच आज तुझी सून तुझ्यासोबत करते. यालाच म्हणतात जशी करणी तशीच भरणी. तुम्ही खरं बोलताय सासूबाई, हे सगळं कर्म माझेच आहेत आणि मला हे भोगावेच लागतील. सासूबाई, हो सासूबाई, मी तुमच्याशी खूप वाईट वागले हो, खूप चुका केल्या मी. पण माझ्या लक्षात आलंय की आपल्या कर्माची फळ आपल्याला इथंच भोगावी लागतात. पण आता तुमचं आणि आजीचं बोलणं ऐकून मला माझी चूक कळाली सासूबाई. मी याच्या पुढे असं होणार नाही, हा माझा शब्द आहे. मला माफ करा सासूबाई, तुम्ही दोघी पण मला माफ करा.
पोरींनो, माझं एवढंच म्हणणं आहे की आपल्यापेक्षा मोठी माणसं आपल्याला जर काही सांगत असतील ना, त्यात कुठे ना कुठे तर आपलं हित लपलेलं असतं. आपलं काहीतरी चांगलं व्हावं यासाठीच मोठी माणसं आपल्याला काहीतरी सल्ला देत असतात. त्यामुळं मोठ्या माणसाला कधी असं टाळटाळ करू नका, त्यांना कमी समजू नका, त्यांचा अपमान करू नका. सगळेजण सुखाने राहा.